ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बारा फुटाचा रस्ता झाला सहा फुटाचा, नांदणी माणगावकुडी रस्त्याची अवस्था. नांदणी गावातील असणारा मानगावकुडीकडे जाणारा रस्ता कोट्यावधीचा निधी खर्च करून रस्ता डांबरीकरण रुंदीकरण करण्यात आला होता. माजी आमदार उल्हास पाटील यांच्या कारकिर्दीमध्ये याला कोट्यावधीचा निधी खर्च करून रस्ता केला होता. सध्या या रस्त्याची दोन्ही बाजूने रुंदी कमी होऊन बारा फुटाचा रस्ता सहा फुटांवर येऊन राहिला आहे.
संत सद्गुरू बाळूमामा मंदिर व ओम दत्त चिले महाराज मूर्तीस पहाटे जल व दुग्ध अभिषेक केला जातो. दुपारी बारा वाजल्यानंतर मिरवणूक सायंकाळी पाच वाजेपर्यंत गावातील मुख्य मार्गावरून निघते. तसेच गावातील मंदिरामध्ये पालखी जाऊन भेट घेत राष्ट्रीय महामार्ग लगत असलेल्या मंदिरामध्ये ढोल कैताळाच्या निनादात मंदिरामध्ये येते. पालखी मंदिरामध्ये आल्यानंतर ढोल वादनाचा कार्यक्रम पार पडतो. त्यानंतर हेडामी खेळलं जातं. हे झाल्यानंतर सायंकाळी सात नंतर महाडिक हायस्कूलच्या भव्य पटांगणात महाप्रसाद वाटप होतो. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुरू झालेला शंभर लोकांचा महाप्रसाद आज रोजी इथं महाप्रसादाचा आस्वाद घेणाऱ्यांची संख्या ही सुमारे पस्तीस हजारहून अधिक आहे. पंधराशे किलो गहू तर दोन हजार किलो तांदूळ इतकं धान्य खर्ची पडतं. आबालवृद्ध यांच्यासह पुरुष, महिला भाविकांची संख्याही लक्षणीय असते. त्यानंतर रात्रभर भक्तिमय वातावरणात भजन, देवाच्या ओव्या गायल्या जातात. या महाप्रसादाचं संयोजक हे धनगर समाज व अहिल्यादेवी होळकर मंडळ यांच्या वतीनं केलं जातं. तसेच या महाप्रसादासाठी शिरोली ग्रामपंचायत, गावातील ग्रामस्थ, दानशूर व्यक्ती, गावातील तरुण मंडळे, सामाजिक कार्यकर्ते यांचे बहुमोल योगदान आहे. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.